नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले इतिहास विषयाचे एकूण दोनशे पन्नास एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया M C Q police भरती इतिहास. सरहद्द गांधी म्हणून कोणास संबोधले जाते? खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी म्हणून संबोधले जाते. शिवाजी महाराजांच्या आई वीरमाता जिजाबाई यांचे जन्मठिकाण कोठे आहे? सिंदखेड राजा येथे शिवाजी महाराजांच्या आई वीरमाता जिजाबाई यांचे जन्मठिकाण आहे. सन अठराशे सत्तावन्नमध्ये खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाची स्थापना झाली नाही? सन अठराशे सत्तावन्नमध्ये म्हैसूर विद्यापीठाची स्थापना झाली नाही. चार्ल्स डार्विनने कोणत्या ग्रंथात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला? ओरिजिन ऑफ स्पीशीज या ग्रंथात चार्ल्स डार्विनने उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. खालीलपैकी कोणास आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानले जाते? लॉर्ड रिपन यांना आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानले जाते. बनारस हिंदू विद्यापीठाचे संस्थापक कोण होते? पंडित मदन मोहन मालवीय हे बनारस हिंदू विद्यापीठाचे संस्थापक होते. पंचशील करार कोणत्या देशांमध्ये झाला? पंचशील करार भारत चीन देशांमध्ये झाला. एकोणीसशे एकोणीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनमार्फत केली? एकोणीसशे एकोणीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी हंटर कमिशनने केली. भारतातून पोर्तुगीज सत्तेचा शेवट कोणत्या वर्षी झाला? भारतातून पोर्तुगीज सत्तेचा शेवट एकोणीसशे एकसष्ट या वर्षी झाला. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? महात्मा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक लिहिले आहे.
बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना केली. पेशव्यांचा कोणता क्रम बरोबर आहे? बाळाजी विश्वनाथ, बाळाजी पहिला, बाळाजी बाजीराव, नानासाहेब हे पेशव्यांचा योग्य क्रम आहे. अभिनव भारत ही संघटना कोणी स्थापन केली? स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत ही संघटना स्थापन केली. केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे कोणी सुरू केली? लोकमान्य टिळक यांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य कोणते होते? विश्वास, एकता, बलिदान हे आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य होते. भारतात पहिले दूरदर्शन केंद्र केव्हा सुरू झाले? भारतात पहिले दूरदर्शन केंद्र एकोणीसशे एकोणसाठमध्ये सुरू झाले. दर्पणकार असे कोणास म्हणतात? बाळशास्त्री जांभेकर यांना दर्पणकार असे म्हणतात. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद कोणी केला? फ्रेडरिक मॅक्समुलर यांनी हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद केला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोठे व केव्हा झाली? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना मुंबई येथे अठराशे पंच्याऐंशी साली झाली. पंढरपूर येथील विठ्ठल मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळण्यासाठी कोणी सत्याग्रह आंदोलन केले? साने गुरुजी यांनी पंढरपूर येथील विठ्ठल मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळण्यासाठी सत्याग्रह आंदोलन केले. Depressed class mission of India स्थापना कोणी केली?
विठ्ठल रामजी शिंदे यांनी depressed class mission of इंडियाची स्थापना केली. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते आहे? दर्पण हे मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी कोठे आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी येथे आहे. खालीलपैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संबंधित कोणती घटना नाही? बारडोली सत्याग्रह ही घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संबंधित नाही. इंडिया हाऊसच्या या क्रांतिकारकाने कर्झन वायलीचा वध केला. मदनलाल धिंगरा या इंडिया हाऊसच्या क्रांतिकारकाने कर्झन वायलीचा वध केला. स्वराज्य पक्षाचे ध्येय काय होते? ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य हे स्वराज्य पक्षाचे ध्येय होते. पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? पानिपतचे पहिले युद्ध बाबर व इब्राहिम लोदी यांच्यामध्ये झाले. भारतामध्ये टपाल व तार सेवा कोणाच्या काळात सुरू करण्यात आली? लॉर्ड डलहौसी यांच्या काळात भारतात टपाल व तार सेवा सुरू करण्यात आली. खालीलपैकी कोणी सुधारक नावाचे वृत्तपत्र सुरू केले? गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक नावाचे वृत्तपत्र सुरू केले. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.